आमदार खासदार निवडून गेल्यामुळे आणि मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही 225 जागा निवडून आणणार, याच्याने परिस्थिती अजूनच अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतोय. दुसरं एक सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे की असा प्रचार केला जातोय की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचा आरक्षण तर दिलं, त्यांना ते पार्लमेंटमध्ये त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही, आम्ही ते हाणून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका GR मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो GR challenge करण्यात आला होता. आरक्षण घटनेशीर आहे की नाही याच्यावरती असणारा इंदिरा साहनीच्या केसमधला डिसिजन आहे, पण गव्हर्नमेंट GR प्रचार असा केला जातो तो कधीही बदलता येतो, त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिघळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जाते. हा प्रचार आल्यामुळे ओबीसीमध्ये अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ही खरीच परिस्थिती आहे का की आपल्याला असणारा आरक्षण हे GR मार्फत मिळालेलं आहे आणि उद्या 225 निवडून आणायचे जे आहे ते 225 निवडून आले तर इथे रद्द करायचं आणि वरती केंद्राचं सरकार 15 मताच्या मेजॉरिटीमध्ये असल्यामुळे 31 जणांचा वापर करायचा असा जो एक अंडरग्राऊंड प्रचार चाललेला आहे त्यातून लोकांमध्ये म्हणजे विशेष करून ओबीसी मध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात निघाली आहे. तिला ऍड्रेस करायला आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्रामधलं सलोख्याचं वातावरण हे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा 14 दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव्ह एरियातून काढतो आहोत. अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये जी स्फोटक परिस्थिती, दंगलग्रस्त परिस्थिती, एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणारा ही यात्रा काम करेल. आणि त्याच्याच बरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा या दृष्टीने आमची असणारी ही यात्रा आहे. अनेक महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही त्या स्वतःहून येत आहेत, सामील होत आहेत. पक्षाच्या वतीने जे ओबीसीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असणारं पत्र दिलेलं आहे. जे विरोधी कॅम्पमध्ये, शरद पवार हे विरोधी कॅम्पमध्ये आहेत, त्यांनाही आम्ही असणारं पत्र लिहिलंय की आपणही त्या ठिकाणी या. किंवा आमचा हेतू हा शांततेचा असणारा एक हेतू आहे, जनजागरणाचा हेतू आहे, त्याला इथले पॉलिटिकल सिस्टम्स सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो आणि निवेदन थांबतो. आपण आता विचार,
शरद पवारांकडून काही प्रतिक्रिया आली आहे का तुम्हाला?
कोणाकडूनच काही प्रतिक्रिया आलेली नाही.